आज मला वाटतं इथे आपण 300 कार्यकर्ते असाल. मुकुंद भाऊनी सांगितले की आम्ही पदाधिकारी आहोत. आता आपल्या सर्वांना एक विनंती की मी कायम आमच्या कार्यकर्ता सांगतो की माझं मूल्य शून्य आहे. अण्णा, मी कायम सांगतो माझं मूल्य शून्य आहे, पण जिथे ते शून्य ठेवलं जाईल ना त्याचा आकडा 100% वाढत जाईल. आता आम्ही 300 लोक आहोत, या 300 वरती किती शून्य ठेवू शकतो आपण? जर एक शून्य ठेवलं तर 3000 होतील, दोन ठेवलं तर 30,000 होतील आणि तीन ठेवलं तर 3 लाख होतील. अशा शून्यासाठी आपल्याला स्पर्धा करायची की प्रत्येकाने शून्य किती ठेवू शकता. रावेर आणि जळगाव लोकसभा दोघीसाठी आपण सर्व जिल्ह्यातले कार्यकर्ता आहात. इकडे स्मिताताई आहे, तिथे रक्षाताई आहे, दोघांसाठी मला वाटतं कदाचित अनिल भाऊने सांगितलं तर तुम्ही परत नम्रपणे सांगेल, आपल्या सर्वांची माफी मागून काही झालं असेल त्याच्यातून आपण 100% मार्ग काढू. पण आता आपल्याला ती वेळ नाहीये की यांनी काय म्हटलं आणि त्यांनी काय म्हटलं. आपल्या जो आता 10 दिवस शिल्लक राहिलेले आणि या 10 दिवसासाठी मला वाटतं ही लढाईसाठी, या लढाईमध्ये आपल्याला कसं झोकून देता येईल. मी माझ्या बूथवरती, जो माझा बूथ असेल, आपण नेते आहात, सर्व नेते आहात, मी सुद्धा आज भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी जरी असेल, आमदार असेल, पण मी सर्वात काय काळजी घेतो, माझं बूथ सर्वात मजबूत. जर माझ्या बूथमध्ये जर मला लीड मिळाला तर मला अधिकार आहे भाषण करायचा, पद घेण्याचा. माझ्या बूथमध्ये जर मला लीड मिळाला नाही तर मला पद घेण्याचाही अधिकार नाही, मला भाषण करण्याचाही अधिकार नाही. म्हणून मित्रांनो, आपल्याला नम्रपणे विनंती की सर्वात पहिले मेरा बूथ सबसे मजबूत. आपल्याला आपल्या बूथमध्ये कसा लीड देता येईल, जास्तीत जास्त मतदान 70-75% मतदान कसं घेईल आणि त्याच्यापैकी 61% मतदान आमच्या कमळाला कसं पडेल, हे प्रयत्न मला वाटतं तुम्हाला आम्हाला करायचे. म्हणून आपण आपल्या बूथमध्ये आपल्याला जर सुरुवात करायची असेल तर आपल्या घरापासून सुरुवात करावी लागेल. आणि मित्रांनो, तुम्ही पदाधिकारी आहात म्हणून आपल्याला विनंती करून सांगेल, आपल्या आता असं राहिलं नाही. अगोदर काळ कसा होता, मी काम केलं कोणी बघत नव्हतं, पण आता तसं होणार नाही. मी जर 201 नंबर बूथचा मध्ये राहत असेल तर मला आता रेकॉर्डवरती येणार आहे की मला 201 बूथ मध्ये किती मतदान झालं. आणि या मतदानामध्ये जेव्हा जाईल की राजू मामा तुम्ही एक 201 बूथ मध्ये राहता आणि तिथे लीड मिळाला नाही, ही यादी ओपन होते, हे सर्व पेपर छापून येतं की कोणत्या बूथला किती मतं मिळाले. आणि जर आपण पदाधिकारी असाल आणि आपल्या बूथला जर लीड मिळाला नाही तर मित्रांनो पक्ष याची नोंद घेतं की याच्या बूथवरती लीड मिळाला नाही, पुढच्या वेळेला पद मिळायचं का नाही. मला वाटतं अशी तुमच्या आपल्यावरती वेळ येऊ नये. म्हणून सर्वात मेन गोष्ट मेरा बूथ सबसे मजबूत. आपण एकच निर्धार करा मेळाव्याच्या निमित्ताने की मी माझ्या बूथमध्ये 70% मतदान करणार आणि 61% मतदान कमळाला कसं पडेल याच्यासाठी मी प्रयत्न करणार. मला वाटतं जर सर्वांनी ठरवलं मेरा बूथ सबसे मजबूत, प्रत्येकाने बूथवरती लीड दिलं तर मला वाटतं आपले नेते आमदार गिरीश भाऊ असतील, आदरणीय जयप्रकाश अण्णा असतील, गुलाबभाऊ असतील, अनिलदादा असतील, ज्यांनी पूर्ण ठरवलेलं आहे की बाबा 5 लाखाच्या वरती लीड आपल्याला मिळाला पाहिजे, तर मला वाटतं याच्यासाठी आपलं स्वतःचं योगदान खूप महत्वाचं असतं. कारण आम्ही भाषण देण्यापेक्षा मी सतत सांगतो, कारण ज्या ज्या वेळेला निवडणुका येतात उमेदवार हात जोडतो आणि पुढे जातो, पण मतदाराला मतदान पेटीपर्यंत पोहोचवण्याचं जर कोणी काम करत असेल तर तो कार्यकर्ता करतो. म्हणून आपल्यावरती जास्त जबाबदारी कार्यकर्ता म्हणून मला वाटतं आपण समन्वयाने जे 5 घटक पक्ष आपण एकत्र युतीमध्ये आहोत, पाचही पक्षाचे कार्यकर्ते मिळून ज्याला जिथे वाटत असेल, जिथे कमी तिथे आम्ही, जिथे कुठे वाटत असेल असं काही केलं पाहिजे, याला फोन केला पाहिजे, त्या नेत्याला फोन केला पाहिजे, इथे अण्णाला फोन केला तर दोन 10-20 मतं वाढवू शकतील. इथे मनसेचा जर नेता आला, भाजपचा नेता आला, इथे गिरीश भाऊने फोन केला, इथे स्मिताताई जर येऊन गेल्या 2 मिनिटं, इथे एखादी कॉर्नर मिटिंग झाली पाहिजे, एखाद्या ठिकाणी एखाद्या नेत्याचा फोन आला पाहिजे. अशा पद्धतीने मला वाटतं आपल्या आपल्या बूथमध्ये आपण जर बैठका लावल्या आणि प्रचार तर होईलच, पण मायक्रो प्लॅनिंग आपल्या स्वतःच्या बूथमध्ये बैठका लावून घेणं या माध्यमातून आपल्या मिटिंगा होतील, भेटी होतील. पण नक्कीच आज जसं आपण एकत्र या देशाच्या लढाईसाठी आलेलो आहोत, भविष्यात हीच प्रार्थना करूया की भविष्यात सुद्धा आम्ही महाराष्ट्राच्या युतीमध्ये सुद्धा बरोबर राहण्याचा आज परमेश्वराला प्रार्थना करूया की आपण महाराष्ट्राचे ज्या वेळेला 6 महिन्यात निवडणुका होतील त्यावेळेला सुद्धा आपण सर्व बरोबर राहू. आणि मग खाली स्थानिक स्वराज्य असतील, मला वाटतं आता एका विचाराने आपण एकत्र आलेलो आहोत. राजसाहेबांनी सांगितलं की आज भाजप किंवा महायुतीचे जे विचार आहे, हे विचाराने आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि हे विचार आहे ते देशाचे विचार आहेत. मित्रांनो, मी परत सांगेल की आम्ही कोणाच्या स्वार्थापोटी की माझं वैयक्तिक स्वार्थापोटी नाही, आम्ही देशाच्या एका विशेष विचाराच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. म्हणजे या विचाराला आपण स्वतः सर्वांनी पाठबळ द्यावं असं सर्वांना विनंती करतो. पुन्हा आपण एकच विनंती करेल की मेरा बूथ सबसे मजबूत हा नारा आपण घेऊन जावा आणि आपल्या आपल्या बूथमध्ये तुम्ही तालुक्यात जिल्ह्यात कुठेही फिरा, पण ज्या बूथमध्ये आपण राहतो, जिथे माझं नाव आहे त्या बूथमध्ये आपण त्या बूथ प्रमुखाला सहकार्य करणं, त्या बूथमध्ये लीड देणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. म्हणून आपण ज्या गावात ज्या बूथमध्ये असतो त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करून त्या बूथला लीड देण्याचा प्रयत्न करा आणि आदरणीय स्मिताताईला प्रचंड मताने आपण निवडून देण्याचा सर्व मिळून एक निर्धार करूया, हीच आपल्याला सर्व विनंती करतो. आज इथल्या निमित्ताने खरं सर्व मनसेच्या पदाधिकारी आम्हाला बोलवलं, सत्कार केला, बोलण्याची संधी दिली, म्हणून मी सर्व आयोजकांचा मनपूर्वक आभार मानतो. परत आपल्यातला कार्यकर्ता म्हणून, एक आमदार म्हणून ज्या ज्या वेळेला असं नाही की युतीचं भाषण केलं आणि संपलं नाही, भविष्यात तुमचं काही काम असेल मला हक्काने सांगा, तुमच्याकडे बोलून सांगितलं तरी चालेल, माझ्याकडे आलं तरी चालेल, पण असं कुठलंही नाही की आम्ही मनसेचे काम कसं सांगायचं. पण आता आपण एका विचाराने एकत्र आलो आहोत, म्हणून सर्व मिळून मला वाटतं आपल्या काम करण्याचा सुद्धा येणाऱ्या काळात मला तुमच्या काही अडचणी असतील आम्ही 100% आपल्या बरोबर सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करू, ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.